अय डुकरा, रात्रीचं आलंय गवत खात काय काय माहिती बाबा.
ह्या इकडं.
दोन तीन दिवसापासून येतंय बरं तसं, पण त्याच्या टाकीच तिकडे येत होतं. आता बरं इकडे आलं होतं, आजी म्हणलं पर पोरच्याकडे होतं. कितीक निघलं दूध?
अरे हा, इथे दूध गिरी ते बाटली भर निघलं, अर्ध बाटली.
कितीक निघलं? रोज निघन एवढं?
नाही नाही.
एवढं निघलं शेळीचं दूध. बाहेरची लय किंमत आहे. लाईट असली का काय टेन्शन राहत नाही बुवा अंड्याचं. नाही तर आहे ना, नाही तर आहे ना लई टेन्शन. दोन दिवस तुम्हाला गरम मीठ गरम मीठ नुसतं गरम मीठ सोबत खेळत होतो मी. आता मला आहे ना जुन्या अंड्याली अंड्याची कॅन्डलिंग करावं लागेल सगळ्या. ते बदकाचं एकच अंड राहिलंय. आजचं पण जरा वातावरण पावसाचंच आहे बरं का, पण त्या तिथं मस्तपैकी ऊन पडलं असेल भाऊ. या या इथं अर्णाचं ऊन पडलं असेल इथं. चला मी गवत आणायला चाललोय. परत मला थोडं शाहूगोल काम आहे, शाहूगोल जायचंय, मग परत उशीर लागेल. त्याच्यामुळे म्हणलं गवत बिवत कापून ठेवावं, बाबा टाकते मग बरोबर. आता कोयत्यानेच कापतो, विळा नाही आणला. हे ना काय झालंय, काडी झाली गवताची अशी जाड, त्याच्यामुळे आहे ना डुकरं काळा काळा फोडीत आहेत. असं बारीक असलं का मग फोडीत नाहीत. इकडे येतच नव्हते जावं, बारीक होतं तेव्हा. आता हे बघा पूर्ण अशी आहे ना काडी तयार झालेली आहे, त्याच्यामुळे आहे ना कडाकड फोडीत. असं असलं का हे आहे ना नाकात घुसन, हे असे बारीक बारीक पनगट असतात ना इथं, हे असे नाकात घुसते ना काय म्हणतात, त्याच्यामुळे आहे ना येत नाही शक्यतो. पण लवकर समाप्त करावं लागेल आता आपल्याला. चला मी घेतो तोडून आता टपाटपा मस्तपैकी. आधी धुडकं घेतो अंथरून. हे नाही याला मरणाचं हे आलंय. या काड्या काढून जिथं एमटी जागा आहे ना, इथं झालं, या इथं झालं, पुढं लई ठिकाणी आहे, हे इथं झालं थोडी, हे सगळी लावून टाकावं लागन. चला आता मी घेतो बांधून. काढलंय वर गवत. चला पाऊस यायला लागलाय, झालाय चालू. उग काहीतरी आहे थेंब थेंब. अरे बापरे काय गरम होतंय बाबा मला आताच. सकाळचे आठ नाही वाजले अजून. चला भाऊ झाले थेंब चालू. आता आजी चूल पेट राहिल्यात, बाबा इकडे साफसफाई करून राहिले. हे गोळ्या कशाच्या आहेत गाड्या?
कोणत्या?
या तुमच्या आहेत काय? हा हे काय तुमच्याच आहेत.
पहिले याच्यातल्या असतील त्या ये ये
जेवण नंतर ते फेकून द्या सगळ्या, ते जाळून टाकावं लागतं.
तिथं आहे तिकडे.
हे सगळं सामान साफ करायचंय आता. काय रे? हा कोंबड्या सोडून त्यांना बाजरी नव्हती टाकली ना अजून? त्यांना बाजरी टाक, त्याच्यामुळे आडू राहिले. बंटे तुला काय खायचं?
म्हणजे तिकडे आतमध्ये जायचं
नाही नाही, आत नाही जायचं, घरात नाही जायचं, बाहेर
घरात या पत्र्या.
जाय बाय. उंदरा धरपड. चला आता या दोनच शेळ्या राहिल्यात फक्त आपल्याकडं. अजून घ्यायची बरं का, पण आता चांगली भेटली तरच, नाही तर आहे ना परत हे नाही करायचं आपल्याला. म्हातारी शेळी आणि शेळी भेटली पाहिजे परत. आता ही आता गाभण आहे त्याच्यामुळे ठेवली आपण. खरं तर एकच ठेवायची होती, पण आता ही गाभण त्याच्यामुळे ठेवली. पण आता म्हातारी तर म्हातारी आपली घरीच राहून द्यायची आता. चला गौरी, गौरी कशी बघत बसले, अजिबात नाही. आत्ताच नाही सोडायचं तुला. हा हा आत्ताच नाही, नाही. इथं बसली काय बंटे? हा काय ते?
हे येईन का कामाला?
नाही नाही, ते गेलं, ते गंज गंजलं ते.
काय काय म्हणलं?
लाईट चांगली आहे का? काळं दिसतंय का पांढरं आहे बघ बरं ते लाईट. बल्ब काळे आहेत का ते पिवळे? हा तेच तेच.
हे ये
काळं दिसतंय का आज बल्ब का पांढरे पटाके?
नाही नाही वांदे.
द्या इकडं चालू आहे मग ते. इकडचं लय साफ करावं लागेल. हे पाणी टपकत इथून यावं इथून
हे इथं मी येताना एवढे मोठे झालं ना सगळे काही.
सगळं मग ते चालू. बॉल इथं कुठे शोधला? टेनिसचा बॉल आहे का बघा बरं का आत एक टेनिसचा बॉल आहे अजून एक हात.
हा असं ना असं ना याच्यात असं आणि
औ
राणी.
स्प्रिंगलर हा ते आता सगळे कामाला येते ना आपल्याला, ते बसवायचे, आपण बसू.
हे दिलं मला काढून.
राहू दे ना ते तसंच राहू दे. हा आजी म्हणून राहिले सगळा घास काढायचा, पण एवढा घास काढून एक खटी ना करू आजी. एक खटी कोणाला टाकणार आहे? गौरीला नाही खायचा, बकऱ्या दोन किती खात्यान?
अरे मग खुरपून येईन ना भाऊ.
हा
कसं झालंय ना.
मग रोज एक एक खुरपायचा ना. किती? एक दोन तीन चार पाच सहा, सहा दिवस जाईल. बस झाले दोनच आता.
ते मागचं कसं
कोणतं मग ते तर काढायला चालू करायचं नाही हे आता उगा आता काढायचं ते तिकडचं चांगलं चांगलं काढायला चालू करायचं ना. तुम्ही एवढा काढणार आणि ते क- खराब होऊन जाणार, फेकून द्यावं लागेल ते परत मागच्या वेळेस सारखा. अक्षय दोन बस झाले, एक ढिगाली आणि एक ढिगाली. किती का झालाय? दोन शाळ्या आहेत फक्त आपल्याला, ते काय किती जमणार ते त्यांना. बाकी ह्यो मस्त उगला, एक कापणी झाली याची तर आता. कपाशी उगून निघली.
हा किती दिवसांनी उगती ती? हा का, लय गवत आहे ना. <laughs> अयो काय हे बाबा ते. चला मी टाकतो आता एवढं घरी नेऊन. आबळ आलंय मागून, वारं पण इकडचं आहे, इकडचं वारं आहे ते, तिकडं जाई ना आबळ, ते काय तिकडंच चाललंय सगळं ते. चला भाऊ घेतो मी आता एवढं टाकून. आणलं नाही तर लगेच आली का ग? तुला नाही टाकणार, जाय तिकडं. आत्ताच नाही टाकायचं यांना. आत्ता टाकलं होतं बरं का आजी, आत्ताच नका टाकू, आत्ता गवत टाकलं होतं हिला तर अजून का अजिबात नका टाकू.
बाबा अजून तेच चाललंय का?
ऐ काय काय वय तिकडं, वय तिकडं गौरे आली लगेच. तिला एक तर घास नाही टाकायचा गा म्हणजे याच्यामुळं गरम असतो घास, आणि तिनेच ती घासाकडेच बघत असं टक लावून. एवढं भांगार निघलंय भो. ते पीव्हीसीचे, ते पीव्हीसी म्हणतो ठिबकचे ना, हे नाही का पेप्सी पाईप, ते बी भांगारला द्यायचे बरं का भांगारवाल्याला.
दोन. हा, ते
अयो यो कॉक पण द्यायचा का पितळाचा?
ते पितळाचं वेगळं ठेवलंय, पण ते आज सध्या त्याच्यात टाक द्यायचंय, म्हणजे अजून ते छाटायचंय ते आपल्याला.
बर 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 बर.
आता सध्या म्हणजे हे करून राहिले फक्त, आणि
हे काय आहे सायकलचे लॉक आणि ते मस्त आहे.
द्यायच्या टायमात सगळे लावलं आता तिथं.
पाणी ते लावले का? हा एवढं सगळं काढून टाकायचं काय?
हा, आता हे एवढं झालं का मग झालं.
बर बर ओके. अयो अरे बापरे, बॅटरीचं भेटलं का नाही?
बॅटरीचं ती एक भेटलंय व बॅटरी घे का काय घेऊन ते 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 हा तेच ना, मग पाहिलं वरून म्हणलं जाय आता.
चला अंडे बघून येऊ मी. ते गमीला नीट करता येईन बाबा आपल्याला, ते चिकटपट्टीनी पाणी बिनी ठेवायला चिकटपट्टी लावायची ती.
हा पाणी
ती किती फुट आहे काय माहिती, वीस रुपये फुट आहे ती चिकटपट्टी.
हा येतो ते दोन एक दोन फूट तू.
ती व्हायचा कुठं ना तिचं, आणि ते चाळीस रुपये हेच हेच व्हायचं.
हा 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 एक घेतो थोडं एक सिमेंट
काय ते नाही, राहून दे तिथंच राहून दे, मी ते अंडे बघून येतो.
त्याला ते हे करतंय त्याला.
अंडे बघून यायचं ना काय त्याला. अरे बापरे, चला सगळ्या माग या. हा या सगळ्या चला. आज दोनच निघलेत भाऊ. अरे देवा, दोनच अंडे दिले काय कोंबड्या हो. त्यांची साईज थोडी हेच कमीच दिसू राहील. मध्ये आणले ते काढून तुम्ही
कोणी मी नाही आणली बेटा, आजीला विचार.
नाही आणले का? आजी अंडे आणले ते, मग दोनच निघलेत.
हा मग आल्या आलं ते
खुडूकर आल्या काय?
हम्म दोन
आणि त्यातल्या त्यात विकल्यात बी ना, कारण की लई.
हम्म हम्म
आणि मी पहिले जातो कोंबड्याचं बघतो कडे धोरण. आता कोंबड्याचं धोरण बघावं लागेल मला पहिलं आता.
हम्म हम्म बघावं लागेल नाही, घ्यावंच लागेल ते हातमोड झालाय.
आणि लई ते
हे आपल्या अगोदर येते तिथं अंडे रोज गिऱ्हाईक राहील.
आता ते थंडीत नेमके अंडे विकतेत आणि नेमके आता आई वडील अंडे निघल्यावर काय व्हायचं? जरा बरे.
ती दोन उतरते.
हा
मी अंडे ठेवले ते ते जाळी ते येडं वाकडं.
कोणती गोणी काय त्याच्यात गोण्यात दिसतात. माझ्या मोबाईलचं कवर बापरे कच झालंय. भट्टी चालू आहे का? कचरा आहे भट्टीत देत टाकून. नाही नाही कोण नाही, कोणी कसं काय टाकीन. बापरे काय गरम ऑफ आहे तो. अरे पडली होती गोणीच. काय टाकायचं ते शेण आपल्याला उचलून न्यायचं, ट्रॉलीचं नीट करावं लागेल आजी आपल्याला लवकरात लवकर. ते शेण सगळं उचलून खालच्या वावरात न्यायचंय. बापरे काय वातावरण झालंय बुवा आज बी, एकदम भयानक, एकदम असं आहे ना भारी वातावरण झालंय. माझे केस लय इकडे तिकडे पळत होते, त्याच्यामुळे बेल्ट घातलाय मी. हे बघा इकडे वातावरण एकदम शुद्ध. किती राहिलं बाबा आता? थोडंच राहिलं का? चला भाऊ.
एक दोन्ही भरीत आता ये भांगा
नाही मग ते छाटून विकायचं ना, असं विकायला काय आपण काय येडे आहे काय बाबा. चला चला तर मंडळी, मग आता आजचा व्हिडिओ बी आपण इथं संपू. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता भेटू एक नवीन व्हिडिओमध्ये. बाबा बाय बाय.
टाटा Bye bye.
इकडं बघा बरं, पाऊस येतो का? वार तिकडचंच आहे नेमकी.
येईल येईल.
माग बघा नाही एकदा कसं आलंय आबळ.
काय असं झालं होय, मला पकड देतो का?
<laughs> हो जरा
हे पकड दे वर.
ट्रान्सफॉर्मर.
जाऊ दे आता त्याला.